कुंभोज तालुका हातकणंगले येथील एस टी महामंडळाचे चालक दीपक वाईकर हे तब्बल अठ्ठावीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज निवृत्त झाले. त्यांनी निवृत्तीच्या शेवटच्या दिवशी ज्या एस टी महामंडळापासून आपली सुरुवात झाली ती एस टी बस कुंभोज येथे आणून सहकुटुंब सहपरिवार त्या एस टी बसचे पूजन केले. सदर एस टी महामंडळाच्या नोकरीमुळे मला व माझ्या कुटुंबाला मोठा आधार मिळाला, त्याबद्दल मी एस टी महामंडळाचे आभार मानतो, असे वक्तव्य यावेळी चालक दीपक वाईकर यांनी व्यक्त केले. अठ्ठावीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर त्यांना शासनाचा विना अपघात सेवा केल्याबद्दल पुरस्कारही प्राप्त झाला आहे.
आज आपण आलोय कुंभोज इथं. तब्बल अठ्ठावीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर एस टी महामंडळातून आज कुंभोजचे सुपुत्र दीपक वाईकर हे सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या सेवानिवृत्तीचा आज सत्कार समारंभाचा कार्यक्रम चालू आहे. ज्या एस टीपासून त्यांनी सुरुवात केली त्याच एस टीचं आज पूजन करून त्यांच्या कामाचा आज शेवट होतोय. दीपक वाईकर यांना तब्बल अठ्ठावीस वर्षाच्या सेवेमध्ये विना अपघात सेवा केल्याबद्दल त्यांना पुरस्कारही प्राप्त आहे. ते दीपक बापू आज आपल्यासमेत. बापू, अठ्ठावीस वर्षाच्या सेवेबद्दल आपण काय सांगाल?
प्रामाणिकपणे अठ्ठावीस वर्ष सेवा केली, त्यामुळं पुरस्कार मिळाला. लोकांची सेवा चांगली केली, ड्युटीशी प्रामाणिक राहिलो, एक प्रकारे सत्कार केला. त्यामुळं या येते एकतीस तारखेला मी रिटायर होत आहे. अठ्ठावीस वर्ष सेवेनंतर मी रिटायर होत आहे.
यावेळी गावातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांच्या वतीने दीपक वाईकर यांचा सत्कार करण्यात आला. स्पीड न्यूज ट्वेंटी फोरसाठी विनोद शिंगे.